तर यानंतर एक महत्त्वाची बातमी, मावळ तिहेरी हत्याकांडानं हादरलेला आहे. विवाहबाह्य संबंधांमधून गर्भवती राहिलेल्या प्रेयसीचा गर्भपात करताना मृत्यू झाला होता आणि त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावताना प्रेयसीच्या दोन्ही मुलांना इंद्रायणीच्या नदीपात्रात जिवंत फेकून देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पुण्याच्या मावळ तालुक्यातली ही धक्कादायक घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी ही घटना आहे. संतापजनक घटना नऊ जुलै रोजी घडली असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली. या प्रकरणी प्रियकर आणि त्याच्या मित्राला तळेगाव एमआयडीसी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
समता कॉलनीत राहतो आणि त्यांच्याच घरात भाड्याने राहतोय तीन वर्षापासून आणि चांगलं व्यवस्थित आमचं त्यांचा संबंध होता, असं कधी वाटलंच नाही. आणि मी स्वतः बाहेर देवी बाहेर देशात कामाला आहे. मी त्यांना यायचो त्यावेळेला त्यांना सांगून त्यांना सा-, स्वतः त्याला गजाननला भेटून सांगायचो, दादा बघा माझ्या पोराकडे लक्ष द्या, माझ्या मुलांकडे लक्ष द्या, सगळ्यांकडे लक्ष द्या. हो दादा जावा तुम्ही, आम्ही आहोत ना, आम्ही आहोत ना, आमचं घर, तुमची मुलं काय आमची मुलं काय, घरात कुटुंबासारखी. एवढं मी त्यांना भावासारखं विश्वास ठेवलं होतं. एक भावापेक्षा जास्त त्याला मी मानत होतो त्या लोकांना, आणि त्यांनीच माझा ग-, गळा कापला. एक, एक विश्वास ठेवला होता मी त्यांना आणि मी माझ्या बा-, कुटुंबाला त्यांच्या स्वाधीन करून बाहेर परदेशी जात होतो. आज त्याच कुटुंब त्या लोकांनी माझा विश्वासघात करून माझ्या प-, मुलीचा गळा कापला, माझ्या प-, नातवंडांना मारून टाकलं.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गुलाम कादर आहे.